कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यात आता ई-बाईक टॅक्सीला परवानगी देण्यात आली आहे, तर देशभरात टोलच्या दरात पाच टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. तसंच मराठी पुस्तकांच्या मुखपृष्ठालाही आता पुरस्कार मिळणार आहे. त्याचबरोबर अमेरिकेत दहा हजार सरकारी कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्यात आलंय. भारताला मोठा जॅकपॉट लागलाय, कारण मोठ्या प्रमाणावर सोन्याच्या खाणी सापडल्या आहेत. तर रोहित शर्माला आता I P एलमधून डच्चू देण्यात आलाय. तसंच सुशांत सिंह राजपूतला अंकिता लोखंडेने का सोडलं याचा खुलासा झालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज दोन एप्रिल, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे, राज्यात ई-बाईक टॅक्सीला परवानगी मिळाली आहे. वाढत्या वाहतूक कोंडीवर मात करण्यासाठी राज्यात बाईक टॅक्सीला परवानगी देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे आता एक लाख लोकसंख्या असलेल्या राज्यातील सर्व शहरांमध्ये ई-बाईक टॅक्सी धावणार आहेत. मात्र शासनाच्या या निर्णयाला टॅक्सी आणि रिक्षा चालकांकडून विरोध होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान टॅक्सी आणि रिक्षा चालकांचा विरोध लक्षात घेता त्यांची नाराजी दूर करण्यासाठी रिक्षा व टॅक्सी चालकांना दहा हजार रुपये अनुदान देण्याचा सरकारचा विचार सुरू आहे. रामनाथ झा यांच्या अध्यक्षतेखालील समितीने केलेल्या शिफारशीनुसार हे धोरण लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे राज्यातील नागरिकांसाठी वाहतुकीचा किफायतशीर आणि सोयीचा पर्याय उपलब्ध होणार आहे. या धोरणांतर्गत बाईक टॅक्सी सेवा देणाऱ्या कंपन्यांना इलेक्ट्रिक बाईक्स वापराव्या लागणार आहेत. त्या पिवळ्या रंगात रंगवलेल्या असतील. पेट्रोलवर धावणाऱ्या बाईकला परवानगी मिळणार नाही. त्यामुळे प्रदूषणात घट होईल असंही सरकारच्या वतीने सांगण्यात आलंय. ई बाईकला परवानगी देताना महिला सुरक्षेला सुद्धा प्राधान्य देण्यात येणार आहे. या ई बाईकच्या माध्यमातून दहा हजारांपेक्षा जास्त रोजगार निर्मिती होईल असा दावा परिवहन मंत्र्यांनी केलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे देशभरात टोलचा दर वाढल्याची. देशभरात आता महामार्ग आणि एक्सप्रेसवेवरून प्रवास करणं आगामी काळात आणखी महाग होणार आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून अर्थात एन एच ए आयकडून टोलच्या दरात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एन एच ए आयकडून टोलच्या दरात चार ते पाच टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. मंगळवारपासून हा वाढीव टोल दर लागू झाला.
महामार्ग आणि एक्सप्रेसवेवर हलक्या तसंच अवजड वाहनांसाठी किती टोल लागणार याची स्वतंत्र अधिसूचना एन एच ए आयकडून जारी करण्यात आली आहे. वाढत्या महागाईच्या अनुषंगाने दरवर्षी एप्रिलच्या सुरुवातीला टोल दरात वाढ केली जाते. त्यानुसार ही दरवाढ करण्यात आली आहे. टोल नाका दर निश्चिती आणि वसुली नियम दोन हजार आठ नुसार वाहनधारकांकडून टोलची वसुली केली जाते. ज्या प्रमुख टोल नाक्यांवरील टोलच्या दरात वाढ झाली आहे त्यात Delhi Meerut expressway, eastern peripheral expressway, Delhi Jaipur महामार्ग यांचा समावेश आहे. टोल दरवाढ करण्यात आल्यामुळे वाढीव निधी प्राप्त होईल आणि त्याचा वापर रस्त्यांची दुरुस्ती तसंच नवीन रस्ते बनवण्यासाठी होईल असं एन एच ए आयकडून सांगण्यात आलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पुस्तकाच्या मुखपृष्ठालाही मिळणाऱ्या पुरस्काराची. वाचक पुस्तक खरेदी करताना प्रथम पुस्तकाचं मुखपृष्ठ पाहून पुस्तक विकत घेतो. त्यामुळे मराठी पुस्तकांच्या उत्तम मुखपृष्ठासाठी देखील पुरस्कार देण्याबाबत सरकारचा विचार सुरू आहे. याबाबतचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी सांस्कृतिक विभागाला दिल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदभार स्वीकारल्यानंतर प्रत्येक विभागास शंभर दिवसांमध्ये करावयाच्या कामांची उद्दिष्टे ठरवून दिली होती. त्या अनुषंगाने मराठी भाषा मंत्री सामंत यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात आढावा बैठक झाली. त्यानंतर सामंत बोलत होते. मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा प्राप्त झाला असून आता भाषेच्या संशोधन आणि विकासासाठी तसंच भाषेच्या उन्नतीसाठी काम करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी लवकरच एक समिती स्थापन करण्यात येईल. तसंच मराठी भाषा विभागाच्या सर्व क्षेत्रीय कार्यालयांचं नूतनीकरण करण्यात येणार असून प्रत्येक जिल्ह्यात मराठी भाषा भवन उभारण्याचं काम सुरू आहे. सीमा भागात असलेल्या गावांमध्ये मराठी भाषेच्या प्रसारासाठी निधीची तरतूद करण्यात येईल अशीही माहिती त्यांनी यावेळी दिली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अमेरिकेत झालेल्या दहा हजार सरकारी कर्मचाऱ्यांच्या कपातीची. अमेरिकेच्या आरोग्य आणि मानवी सेवा विभागातील शेकडो कर्मचाऱ्यांना मंगळवारी कामावरून कमी केल्याची नोटीस मिळाली. देशभरातील मिळून या विभागातील दहा हजार कर्मचाऱ्यांची कपात करण्याचा निर्णय अमेरिकन सरकारने घेतलाय. या विभागात सुधारणा घडवून आणणार असल्याचं आरोग्यमंत्री रॉबर्ट केनेडी यांनी काही दिवसांपूर्वी जाहीर केलं होतं. देशातील संसर्गाची स्थिती, वैद्यकीय संशोधन, अन्न आणि औषधांच्या सुरक्षितता तसंच दर्जाबाबत देखरेख, आरोग्य विमा या सर्व सेवा आरोग्य आणि मानवी सेवा विभागाअंतर्गत येतात. या सेवा नव्या विभागामार्फत पुरवल्या जाणार आहेत.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे नैसर्गिक साधन संपत्ती आणि खनिजांचं केंद्र मानलं जाणारं ओडिशा राज्य हे सोन्याच्या खजिन्यासाठी पुन्हा चर्चेत आलंय. संशोधकांनी या राज्यात सोन्याचा मोठा साठा शोधून काढलाय. यामुळे सोन्याच्या खाणकामासाठी एक प्रमुख ठिकाण बनलंय. याच राज्यातील अनेक जिल्ह्यात हा सोन्याचा साठा सापडलाय. राज्याचे खाण मंत्री बिभूती जेना यांच्या म्हणण्यानुसार पिवळ्या धातूचा शोध अनेक ठिकाणी सुरू असून नजीकच्या भविष्यात या सोन्याच्या खाणींचा लिलाव केला जाणार आहे. ओडिशातील सुंदरगड, नबरंगपूर, केओंझार आणि देवगड या जिल्ह्यांसह बौध, मलकानगिरी, संबलपूर, मरेडिही, सुलीपत आणि बदमपहाड तसंच केओंझार, गोपूर गाझीपूर, मंकडचुआन, सालिकाना आणि दिमीर मुंडा भागातही सोन्याच्या खाणींचा शोध सुरू आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्राची. मुंबई इंडियन्सने I P एलच्या कालच्या सामन्यात रोहित शर्माला प्लेईंग इलेव्हनमधून बाहेर बसवलं होतं. रोहित इम्पॅक्ट प्लेअर म्हणून फलंदाजीला आला, परंतु अपयशाने त्याची पाठ इथेही सोडली नाही. रोहितच्या फॉर्मवर अनेक माजी खेळाडूंनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यातच युनिव्हर्स बॉस असलेल्या ख्रिस गेलने त्याच्या सर्वकालीन संघातून सहा वेळच्या विजेत्या रोहितला वगळलं. गेलच्या या निर्णयावर अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. पवित्र रिश्ता मालिकेत काम करताना एकमेकांच्या प्रेमात पडलेल्या सुशांत सिंह राजपूत आणि अंकिता लोखंडे यांच्या प्रेमाचा शेवट कोणालाही रुचणारा नव्हता. अनेक वर्षांच्या रिलेशनशिपनंतर त्यांचं ब्रेकअप झालं. त्यानंतर अनेक वर्षांनी सुशांतचा मृत्यू झाला, तेव्हा त्याच्या चाहत्यांनी यासाठी अंकिताला जबाबदार धरलं होतं. पण आता अंकिताने या आरोपांवर उत्तर दिलंय. एका पॉडकास्टमध्ये अंकिताने सांगितलं की लोक मला म्हणायचे की तू सुशांतला सोडलंस, पण माझी बाजू कोणालाच माहीत नाही. मला कोणालाही दोष द्यायचा नाही, पण सुशांतने त्याचा मार्ग आधीच निवडला होता. त्याला त्याच्या करिअरकडे लक्ष द्यायचं होतं. त्याने त्याचं करिअर निवडलं आणि तो मूव्ह ऑन झाला. पण जवळपास दोन ते अडीच वर्ष मी यातून बाहेर पडले नव्हते. मला अनेक गोष्टींचा सामना करावा लागला. मी काम करण्याच्याही मनस्थितीत नव्हते. लगेच मूव्ह ऑन करून कामावर लक्ष केंद्रित करेन अशी मुलगी मी नाहीये. त्यामुळे माझ्यासाठी हे खूपच कठीण होतं. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.